शकता खूपच सुंदर असा सेटअप केलेला आहे.
काळ्या वाटाण्याची.
काळे वाटाण्याची भाजी आहे. कशी प्लेट आहे ही?
खायला हवंय.
कसं आहे? शंभर रुपयाला आहे. ही आजी आजोबा आहे. आणि इकडे जर तुम्हाला काही जर घ्यायचं असेल किंवा जर गरज असेल,
आणि मँगोज आहे.
अच्छा फक्त खवा आणि मँगो एकशे वीस रुपयाला आम्रखंड. हे बघा हा पायरीचा आहे, अर्धा किलो घेतला तर शंभर रुपये. हा हापूस आहे, अर्धा किलो दोनशे रुपये. जम्बो साईज आहे ना ही.
हे चिकन रस्सा आहे.
चिकन रस्सा, चिकन किमा आहे.
हा, ही प्रॉन्स बिर्याणी.
अच्छा प्रॉन्स बिर्याणी कशी आहे बिर्याणी? नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आहे ना दादर वेस्टला छत्रपती शिवाजी महाराज मैदानाच्या समोरच आहे ना बीएमसी ग्राउंड मध्ये आलोय आणि तिकडे चालू आहे आंबा महोत्सव. तीन दिवसाचा एक्झिबिशन आहे, सोळा सतरा अठरा मे दोन हजार पंचवीस आणि वेळ आहे संध्याकाळी सात ते रात्री दहा वाजेपर्यंत आहे. तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो हे ना बीएमसी ग्राउंड आहे, हे तुम्ही गेट बघतात आहे, हे बघा खूप जबरदस्त असा गेट बांधलेला आहे. हे बघा आंबा महोत्सव आणि समोरच आपण बघू शकतो सिग्नल आहे, बाजूला पेट्रोल पंप आहे, छत्रपती शिवाजी महाराज यांना मैदान आहे आणि समोर ते बघा श्री समर्थ व्यायामशाळा आहे आणि बरोबर त्याच्या समोरचा ग्राउंड आहे. तर चला मग आता आत जाऊया. सेटअप बघू शकता, खूपच सुंदर असा सेटअप केलेला आहे. समोरच असं बघू शकता तुम्ही यांना सिटिंग अरेंजमेंट आहे, जसं गोल टेबल आहे आणि साईडला असे पाच ते सात चेअर आहेत. तिकडे समोर आपण बघू शकतो तिकडे चेअर आहेत बसायला, म्हणजे समोर आपण स्टेज आहे आणि आज मला वाटतं काहीतरी डान्स कॉम्पिटिशन आहेत. ते बघा इकडे अशा मुली आलेल्या आहेत आणि सगळ्यात पहिले आपण आहे ना इकडून स्टॉलची सुरुवात करणार आहे, रुचकर मालवणी. हे बघा हा जो स्टॉल आहे आणि खूपच छान असं जेवण असतं इकडे. वडे आणि ही चण्याची भाजी आहे ना, काळे वाटाण्याची भाजी आहे.
काळ्या वाटाण्याची.
कशी प्लेट आहे ही? दीडशे रुपयाला आहे. आणि मोदक कसे दोन? साठला दोन.
आंबोळी साठला दोन.
हे पण साठला दोन आहे आंबोळी, पन्नासला दोन आहे घावणे. हे बघा कसं आहे, शंभर रुपयाला आहे.
खायला हवंय.
ते बघा आता तिकडे एकदम चालू आहे, कारण की खूप कस्टमर होते आता इकडे, तर कमी झालेत. आणि हा बघा हा जो बाजूला स्टॉल आहे वन बेक्स. हे बघा हे काय वन बेक्स बिस्किट आहेत का हे?
हो, बटर कुकीज आहेत, प्युअर बटर.
अच्छा बटर कुकी कितीला पॅकेट आहे?
हो. हे दोनशेला.
दोनशे रुपयाला आहे. हे केक,
हा बनाना वॉलनट केक आहे.
अच्छा बनाना केक आहे.
हा बनाना केक हा टू फिफ्टी ग्राम आहे, टू एटीला.
अच्छा दोनशे ऐंशी रुपयाला अडीचशे ग्राम.
हो, ऑथेंटिक बनाना वॉलनट चारशे ग्राम आहे तो.
ओके. आणि हे
अ, ह्या पेस्ट्रीज आहेत, death by chocolate, mango pastry आणि चीज केक.
हा मेनू आहे ना तुमचा?
सँडविचेस पण आहेत, एक्झॉटिक सँडविचेस.
चालेल, thank you. हा बघा हा जो बाजूला स्टॉल आहे ना हा मोहितोचा स्टॉल आहे. इकडे आपण बघू शकतो सगळ्या प्रकारचे आपल्याला इकडे मोहितो बघायला मिळतात आहे. आणि मोहितोची काय प्राइसिंग आहे स्टार्टिंग? हे बघा शंभर रुपयाला आहे ना, शंभर आणि एकशे वीस दोन मध्ये ना.
अच्छा चालेल. आणि हा बघा, हा जो बाजूला स्टॉल आहे इकडे बसलेले आजी आजोबा, नमस्कार. नमस्कार. या आजी आजोबा आहे.
आमच्या फोटो घ्या.
हो हो हो, या आजी आजोबा आहे. आणि इकडे जर तुम्हाला काही जर घ्यायचं असेल किंवा जर गरज असेल तर तुम्ही इकडून घेऊ शकतात. आणि हे बघा, हे बघा, एक कोलगेट ब्रश यांच्याकडे मिळतो.
कोकणची शान आहे.
हे बघा ब्रश आहेत यांच्याकडे, बांगड्या आहेत. हे बघा, हे यांच्याकडे काय आहे, खरवस पावडर पण यांच्याकडे. किती रुपयाला आहे आजी खडव पावडर? कितीला आहे? किती रुपयाला? सत्तर रुपयाला आहे. हे चिवडा पन्नास रुपयाला आहे. हे चिक्की पन्नास रुपयाला आहे. हे कितीला आहे साबुदाण्याचे?
तिने घरी बनवलंय
सत्तर रुपयाला आहे. हे सगळं आजीने ना घरी बनवलेलं आहे.
दादा, ती स्वतः घरी बनवते, हे विशेष.
आणि हे बघा मसाले पण, हे बघा मसाले पण एकच कितीला आहे?
हा, दीडशे दोनशे पाव किलो मालवणी.
दीडशे दोनशे रुपये. कोणता मसाला? कोणता मसाला आहे? मालवणी मसाला दोनशे रुपये पाव आहे. आणि मी यांच्याकडनं ना आता आहे ना चिवडा घेतला आणि मी खाल्ला पण, कारण की जर खरंच कोणाला जर घ्यायचं असेल तर या स्टॉलवर नक्की व्हिजिट करा आणि काय जर पाहिजे असेल तर घ्या. चला येतो, चला नमस्कार. आणि हा बघा, हा जो स्टॉल आहे खरवसचा स्टॉल आहे, खरवसचा स्टॉल आहे. बघा इथं साखरेचा आणि गुळाचा खरवस आहे. काय प्राइस मध्ये?
थांब, तुला फोन करते पाच मिनिटात मी.
हा मला वाटतं गुळाचा आहे आणि हा साखरेचा आहे का?
हा,
कितीला आहे?
दीडशे रुपये कोणता?
दीडशे रुपयाला आहे, कोणताही घ्या. आणि इकडे आपल्याला काय थंडगार वेलचीयुक्त कैरी पन्ने कसं आहे?
तीस रुपये.
तीस रुपयाला एक ग्लास आहे. हा बाजूला बघा, हा पण एक स्टॉल आहे. इकडे कसली बर्फी आहे?
मँगो बर्फी आहे.
अच्छा, मँगो बर्फी कितीला आहे?
दोनशे वीस.
दोनशे वीस ला किती येतात?
पाव किलो आहे.
पाव किलो आहे.
ते खवा आणि मँगो
अच्छा, फक्त खवा आणि मँगो. खूप छान, खूप मस्त,
बस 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 बस.
जबरदस्त भारी लागतंय. आणि हे काय
हे आम्रखंड आहे.
आम्रखंड कसं आहे?
हो, हे आम्रखंड आहे, हे ड्रायफ्रूट श्रीखंड आहे.
हे बघा, हे ड्रायफ्रूट श्रीखंड आहे, आम्रखंड आहे. कितीला आम्रखंड?
एकशे वीस रुपये.
एकशे वीस रुपयाला आम्रखंड. आणि हे
आमचा माहेर चांगला आहे.
हे आमरस आहे.
आमरस आहे का? कितीला आमरस?
हे शंभर रुपये अर्धा किलो, दोनशे रुपये. या पायरीचा अर्धा किलो शंभर रुपयाचा, हापूस अर्धा किलो दोनशे.
हे बघा, हा पायरीचा आहे, अर्धा किलो घेतला तर शंभर रुपयाला.
आणि हा हापूस आहे तो अर्धा किलो दोनशे रुपये.
हा हापूस आहे, अर्धा किलो दोनशे रुपयाला. एक टेस्टी. ठीक आहे, बस बस, छान हापूस आहे ना, छान.
उद्या
हे बघा, आणि यांच्याकडे आहे कोकम आगळ पण आहे. कितीला आहे? आगळ लिहिलंय.
सात सहा ठीक आहे, चालेल, ओके.
कितीला आहे?
तो मागवला आहे काय एकशे नव्वद रुपयाचं
कितीला आहे? एकशे नव्वद रुपयाला आहे.
आणि सरबत एकशे नव्वद, ते पण एकशे नव्वद रुपये.
हे पण एकशे नव्वद रुपयाला आहे.
सर नमस्ते.
कोकम आगळाचं आहे.
बढिया.
कितीला आहे? शंभर रुपये.
आज नाही कल.
आणि हा बघा, हा जो स्टॉल आहे देवगडचा आहे, हापूस आणि पायरी आंबा. हे बघा, हे दादा देवगडचे. हे बघा
असा आंबा कुठेच नाही मिळणार तुम्हाला.
कसे डझन आहे दादा?
हे हजार रुपये डझन आहेत.
अच्छा, हे हजार रुपये डझन आहेत.
पायरी बाराशे रुपये दोन डझन.
अच्छा, बाराशे रुपयाला दोन डझन पायरी.
रत्नागिरी.
हे रत्नागिरी. हे कितीला?
ते सेम.
सेम. समोर आहे बघा, आता गाणी चालू आहेत इकडे समोर. आणि हे बघा, हा जो स्टॉल आहे पारकर बंधू. हे बघा, पारकर बंधूचा स्टॉल आहे हा. हे बघा, ही पायरी. हे बघा, ही ही पायरी आहे. आणि यांच्याकडे पण आहे बघा.
असं उभा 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 हा.
कशी दादा ही पायरी? कशी आहे दादा डझन?
हा पायरी, हा हापूस, दोन हातात धरतात. हा हापूस, हा पायरी.
कशी पायरी? पायरी कशी डझन आहे दादा?
पायरी नऊशे रुपये.
नऊशे रुपये डझन.
शंभर तीनशे ग्राम पायरी.
तीनशे ग्रामची पायरी आहे काय? आणि हापूस कसा आहे?
हापूस आठशे पासून आहे, नऊशे हजार.
अच्छा, आठशे पासून सुरुवात आहे हापूस. आणि हा बघा, हा जो स्टॉल आहे, काय स्टॉलचं नाव आहे आपल्या? रामेश्वर कृपा हापूस. ओके. कसे डझन आहेत?
ही पायरी आहे.
पायरी आहे. कसे डझन आहेत?
आठशे रुपये.
आठशे रुपये डझन. हे
हे देवगड हापूस आहे.
देवगड हापूस आठशे रुपये.
हा, आठशे रुपये डझन. सातशे.
सातशे.
हा नऊशे रुपये.
हा नऊशे रुपये. हा बघा, काय कसं आहे?
हा हजार रुपये.
हजार रुपये. चांगली साईज आहे,
शंभर आहे.
जम्बो साईज आहे ना ही. ही पण साईज चांगली आहे. किती ग्रामचा असेल एक आंबा हा?
तरी चारशे ग्राम.
चारशे ग्राम का? हे कितीला आहेत?
हे अकराशे.
अकराशे रुपये. चालेल, thank you. Number कुठे नंबर तुमचा? अच्छा, हा नंबर. आणि हा बघा, हा जो स्टॉल आहे व्ही आणि पी फ्रूट सेलर. हे बघा, इकडे हे असे आंबे कसं काय डझन आहे स्टार्टिंग?
ये सात सौ रुपये है, ये छह सौ रुपये.
सातशे. आणि हे बघा, हे सहाशे रुपये. हे कितीला आहेत?
ये भी छह सौ.
सहाशे रुपये.
ये दो ही पेटी बस सात सौ का है.
आणि हा बघा, हा आहे पारकर बंधू. हा पारकर बंधूचा स्टॉल आहे. इकडे बघा, हे पार कसे आहेत?
हे सातशे रुपये डझन आहे, ते आठशे रुपये डझन.
सातशे रुपये डझन आणि आठशे रुपये डझन.
आपल्याकडे पायरी सुद्धा आहे. पायरी आपल्या बागेतले आठशे रुपये डझन पायरी आहे.
पायरी कसे आहेत? आठशे रुपये डझन आहे पायरी.
प्युअर नॅचरल पिकलेला आंबा आहे.
आणि हा बघा, हा जो स्टॉल आहे इथं लाडू आहेत. हे बघा, हे काजू एकशे चाळीस रुपये लाडू आहे, खाजा आहे, अच्छा आंबी आहेत. हे बघा, हे कसे बॉटल आहेत? किती रुपयाला आहे?
एकशे चाळीस रुपये अर्धा लिटर.
अच्छा, एकशे चाळीस रुपयाला अर्धा लिटर.
गोळा नाही लावला.
भाऊ का?
लाव लाव.
हा बघा, हा जो स्टॉल आहे श्री साई फूड, सतरा नंबर स्टॉल आहे. आणि हे बघा, हे इकडे ओनर आहेत. हे काय ताई?
हे चिकन रस्सा आहे.
चिकन रस्सा.
ओके, हा चिकनचा किमा आहे.
हा चिकन किमा आहे.
हा, ही प्रॉन्स बिर्याणी.
अच्छा, प्रॉन्स बिर्याणी कशी आहे बिर्याणी?
येस, ती प्रॉन्स बिर्याणी तुम्ही घेतलीत ना, ती तुम्हाला वन फिफ्टीला आहे विथ रायता.
दीडशे रुपयाला.
हा.
अच्छा, विथ रायता.
हा, आणि ही चिकन बिर्याणी ती वन थर्टी, वन एटी.
चिकन बिर्याणी कितीला आहे? अच्छा, एकशे ऐंशी रुपयाला.
हो, हे आम्ही असं डिस्प्ले लावलंय, म्हणजे ह्याच्यापेक्षा क्वांटिटीला थोडे जास्त येणार.
हे बघा, हे चिकन बिर्याणी क्वांटिटी जास्त येईल ना?
हो, हे डिस्प्ले म्हणून आम्ही असं लावू.
अच्छा, हे डिस्प्ले म्हणून असं लावलंय, पण क्वांटिटी चांगली येईल, म्हणजे एक माणूस आरामात खाऊ शकतो.
हो. हा, आणि हे ॲज it is एवढंच येणार.
अच्छा, हे एवढंच येणार.
हा, आणि हे पण ॲज it is एवढंच येणार. हा चिकनचा रस्सा आहे, त्याच्यात टू पीस येणार.
ओके, फक्त दोन पीस येणार चिकन मध्ये. हा बघा, हा त्यांचा मेनू आहे. कोंबडी वडे पाच पीस एकशे ऐंशी चे बघा, चिकन किमा दोन पाव दीडशे रुपये.
अरे काम कर.
आणि कोल्ड्रिंक बॉटल पण आहे दोनशे एम एल तीस रुपयाला आहे. पाणी बॉटल पण वीस रुपयाला आहे. सोलकढी तीस रुपयाला आहे. हा त्यांचा मेनू आहे. मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.